नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक दोन मधून भारतीय जनता पक्षाचे सक्रिय, जनसामान्यांच्या मनात आदराचं स्थान निर्माण केलेले लोकप्रिय लोकप्रतिनिधी ॲडव्होकेट कैलास निवृत्ती शिंदे यांनी आडगाव येथील मारुती मंदिरात दर्शन घेत कॅलेंडर प्रकाशन सोहळा केलाय. या प्रकाशन सोहळ्यासाठी संपूर्ण आडगाव ग्रामस्थ, मित्रपरिवार, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ॲडव्होकेट कैलास शिंदे यांनी कॅलेंडर प्रकाशन सोहळा करत संपूर्ण गावातून रॅली काढत एक प्रकारे आपल्या प्रचाराचा नारळच फोडलाय. नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीला अवघे काही दिवस शिल्लक राहिले असताना भाजपाच्या वतीने अधिकृत उमेदवारी करण्यासाठी इच्छुक असलेले ॲडव्होकेट कैलास शिंदे यांनी या निमित्ताने आपल्या प्रचाराला सुरुवात केली. यावेळी मारुती मंदिरात उपस्थित ज्येष्ठ मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया देत भाजपाकडून उमेदवारी निश्चित होऊन ॲडव्होकेट कैलास शिंदे हे निवडून येणार असल्याचाही विश्वास व्यक्त केलाय.
आज प्रभाग क्रमांक दोन आडगाव या विभागामध्ये कैलास निवृत्ती शिंदे यांचे प्रचाराचं नारळ फुटलेलं आहे आणि त्यानिमित्तानं दिनदर्शकाचं प्रकाशनही झालेलं आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोक जमा झालेले आहेत आणि मला खात्री आहे, मी जसं तीन वेळेस या प्रभागातून निवडून आलो तसंच कैलास यावेळेस बाजी मारून प्रचंड मताने विजय होईल याबद्दल मला तीळमात्र शंका नाही, एवढीच विनंती करतो.
प्रभाग क्रमांक दोन मधून उमेदवारीसाठी इच्छुक ॲडव्होकेट कैलास निवृत्ती शिंदे यांनीही यावेळी पक्षाने उमेदवारी देऊन प्रभागाच्या विकासाची संधी द्यावी अशी मागणी केली आहे.
मी वेगवेगळ्या सामाजिक कार्य या ठिकाणी राबवतो आहे. गेल्या अनेक वर्षांपासून अनेक निवडणुकांमध्ये एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी काम केलेलं आहे. मग त्या महापालिकेच्या निवडणुका असो किंवा मग विधानसभेच्या निवडणुका असो, लोकसभेच्या निवडणुका, या अनेक निवडणुकांच्या माध्यमातून मी निवडणुकांचं त्या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की निश्चित यावेळी एका सामान्य कार्यकर्ता म्हणून ॲडव्होकेट कैलास शिंदे मला निश्चित या ठिकाणी उमेदवारी मिळेल. आणि हे सर्व जे आपण बघता आहात, ही सगळी जनता, हे सगळे आडगावकर हे माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील ही मला निश्चित आशा आहे आणि विश्वासही आहे. म्हणून मी या ठिकाणी या प्रभागातून प्रभाग क्रमांक दोन मधून मी अधिकृत उमेदवारी करण्यासाठी इच्छुक आहे. भारतीय जनता पक्षाकडनं मी उमेदवारी करण्यासाठी इच्छुक आहे. तसेच भारतीय जनता पक्षाचा मी सक्रिय कार्यकर्ता आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मी अधिकृत प्रवेश केलेला आहे, तेव्हापासून मी काम या ठिकाणी या पक्षाचं करत आहे. धन्यवाद.
सामाजिक कार्यकर्त्या, महिलांच्या आधारस्तंभ, बचत गटाच्या माध्यमातून हजारो महिलांच्या हाताला रोजगार देणाऱ्या विद्याताई शिंदे यांनीही यावेळी पक्षाने उमेदवारी द्यावी, सच्चा व प्रामाणिक कार्यकर्त्याला जनसामान्यांची सेवा करण्याची संधी द्यावी अशी मागणी केली.
आडगावचे भूमिपुत्र तसेच भारतीय जनता पक्षाचे सक्रिय असे कार्यकर्ते आणि प्रभाग क्रमांक दोन चे इच्छुक उमेदवार ॲडव्होकेट कैलास भाऊ निवृत्ती शिंदे आज हे या प्रभागातून उमेदवारी करीत आहे. आज त्यांनी दिनदर्शिका प्रकाशन सोहळा इथे कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमासाठी आमच्या गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व मंडळी व भाजपचे सर्व पदाधिकारी इथे उपस्थित होते. त्यांच्या सर्वांच्या हस्ते हा प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला होता. आमची आडगावची सर्व जनता भाऊंच्या पाठीमागे आहे. त्यांच्या बाबतीत सांगायचं ठरलं तर एक अतिशय प्रामाणिक, पारदर्शक आणि उत्कृष्ट वक्तृत्व, नेतृत्व असलेला असा व्यक्ती. त्यांच्या पाठीमागे माजी नगरसेवक ॲडव्होकेट जे टी आप्पा शिंदे यांचा राजकीय वारसा असल्यामुळे त्यांना हे बाळकडू लहानपणापासूनच मिळालेलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून त्यांनी आतापर्यंत अनेक सामाजिक असे उपक्रम राबवलेले आहेत. तरी प्रभाग हा खूप मोठा असल्यामुळे भाऊंना त्यांची जाण आहे आणि प्रभागात वेगवेगळ्या सुखसोयी कशा उपलब्ध करून देता येतील आणि प्रभागात नवीन डेव्हलपमेंट कशी करता येईल याकडे भाऊंचा कल असेल. तसेच आमच्या महिलांसाठी सुशिक्षित जे युवा पिढी आहे त्यांच्यासाठी रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी भाऊंचं नेहमी योगदान असेल. आणि आमच्या सगळ्यांची अशी अपेक्षा आहे, इथं मारुती रायाच्या चरणी अशी अपेक्षा आहे की भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी विनंती करेल आणि कळकळीची विनंती करेल की आमच्या भाऊंना यावेळेस त्यांनी आपल्या पक्षाकडनं उमेदवारी द्यावी. आणि आमच्या प्रभागातील सर्व नागरिकांना मी कळकळीची विनंती करेल की आमच्या अशा उत्कृष्ट आणि प्रामाणिक अशा व्यक्तिमत्वामागे आपण उभं राहावं. आपल्याला जर प्रभागाचा विकास
क्षेत्रातल्या आमच्या पाच संघटना आहेत, म्हणजे प्रेस, एम एस सी बी आणि साहित्य क्षेत्र. आमच्या मतदार इतके उत्सुक आहे का एक नवीन उमेदीचा उमेदवार द्यावा म्हणून आम्ही सर्व कैलास दादाच्या पाठीमागे प्रभाग दोन म्हणून पाठिंबा दर्शवित आहे. आणि सतत लढाऊ आणि जागृत असा सामाजिक कार्यकर्ता या विभागाला भेटल्यावर या विभागाची जरूरच एक सुंदर असं स्वच्छ विभाग प्रभाग दिसायला लागेल. याच तुम्हाला सांगायचं म्हणजे ज्यावेळेस जे टी शिंदे होते त्यांनी गाव ते मळा म्हणजे पहिला रस्ता महापालिका स्थापन झाल्यावर कोणी केली नाही, कोणी निवडून आल्यानंतर कोणी लक्ष दिलं नाही. गायधान शहरासाठी तर डायरेक्ट पाटापर्यंत म्हणजे महाड सांगवीपर्यंत डांबरीकरण जे टी भाऊंनी केले. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून म्हणजे पाठीमागे राजकीय वारसा पण लागतो, त्याची माहिती पण लागते. गावाविषयी तळमळ असणारे कैलासदादा यांच्या पाठीमागे आम्ही सर्व संघटना हे खंबीरपणे उभे असून आणि आजच जाहीर करतो तर मला वाटतं दादा शंभर टक्के यशस्वी होईल आणि त्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीने नांदूर मांदूर, जत्रा हॉटेल, पार्क या सर्व परिसरातील तसंच माझे असलेले मित्र कसमा पट्टा म्हणजे जत्राच्या परिसरामध्ये आमचे कर्मचारी ते सुद्धा आम्ही दादांच्या पाठीमागे शंभर टक्के खंबीरपणे उभे असून.
आज ज्यांच्यातर्फे आपल्या सर्वांना नवीन वर्षाचं म्हणजे दोन हजार सव्वीसचं या ठिकाणी जे दिनदर्शिका आपल्या वाटप करण्यात आली, ते आपले कैलास निवृत्ती शिंदे, ते नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक दोन मधून अजून जरी तिकीट फायनल झाले नसलं तरी ते इच्छुक उमेदवार आहे. आपण सर्वांनी एक चांगले उमेदवार आहे ते आपण सर्वांनी त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहावं अशी मी आपल्याला माझ्या.
यावेळी ॲडव्होकेट कैलास शिंदे तसेच त्यांच्या पदाधिकारी मित्रपरिवाराने संपूर्ण गावातून मतदारांच्या भेटी घेत घरोघरी जाऊन कॅलेंडर वाटप करत आपला प्रचार सुरू केला. संपर्क कार्यालयाजवळ येऊन या रॅलीची सांगता झाली. यावेळी ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. ॲडव्होकेट कैलास निवृत्ती शिंदे हे प्रभाग क्रमांक दोन मधून निवडून येणार असल्याचाही विश्वास यावेळी उपस्थितांनी व्यक्त केलाय. Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे सह गौरव पाटील, नाशिक.